इथं आहे का डांबर? आहे का इथं डांबर? आहे इथं? आहे का डांबर इथं? आहे का? हां, तोंडानं बोला, आहे का डांबर?
कमी आहे.
डांबर आहे का इथं? हो का नाही?
कमी आहे.
हां, कमी आहे म्हणजे नाहीच्या बरोबर आहे.
कमी आहे.
काय इथं आहे का डांबर? गाडी खाली आहे का गाडी खाली डांबर? काय ही पद्धत तुम्ही, ही पद्धत कामाची?
हे बघा, आता आम्ही मारायला लावतो, ही लोक ऐकत नाही.
तुम्ही जे करताय हे चुकीचं करताय. ही काय इथं आहे का डांबर?
अहो, या लोकांना आम्ही सांगतो, ही लोक ऐकत नाही.
इथं डांबर आहे का?
त्याला आता आम्ही तरी काय करायचं?
इथं डांबर आहे का?
डस्ट पड़ी है उसमें, डस्ट.
इथं डांबर आहे का?
डांबर है तो
इथं डांबर आहे.
अभी डस्ट पड़ी है इसमें भाई मेरे, ऊपर की डस्ट इसमें आके गिरी.
हाँ मला ह्या डस्ट पडे इथं आगे.
मार, डबल हाथ मारा ना वही.
काम बंद करायचं घोरपडे, काम बंद करायचं, काम बंद करा.
हे बघा, हे कॉन्ट्रॅक्टरचे माणूस आहेत.
तुम्ही डिपो PWचे अधिकारी, काम बंद करा.
हे लोक आमच्या ऐकत.